प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे आपण सोडवू शकत नाही अशा प्रकारची वक्तव्य या माणसाने करू नयेत अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत अशा आमची विनंती आहे आणि ताजं म्हणजे आपले आपण जे जरा निवडून गेलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे नेपाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर माझ्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी काय कुठलं आंदोलन केले का लोक बोलले होते पण मराठा समाज येऊन आले आणि आता पर ते परम्यांनी आरक्षण हा केला पाहिजे ते तिथं आपण बघूया असे जे आहे त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत राजे निपाळकर यांचा जाहीर निष्को आणि त्याचं जे वक्तव्य आहे त्याचं जे वर्तणूक आहे त्याचं निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओम निंबाळकर यांचा खासदार ओम निंबाळ